तुम्ही जर मला अरे म्हणाल, मी तुम्हाला कारे म्हणेल. तुम्ही जर माझ्या एक कानाखाली दिली तर मी दोन देईन. माझा स्वभाव आहे. एका बाजूनं संस्कार होणार नाहीत, दुसऱ्या बाजूनं पण झाले पाहिजेत. आणि म्हणून ही इशारा सभा त्यासाठी आहे. तुम्ही जर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावरती जर टीका टिप्पणी खालच्या लेवलला गेली तर त्याच्या दुप्पट खाली जाऊन मी तुमच्यावरती टीका टिप्पणी करेल. मग ते संस्कार बिंस्कार मला काही गरज नाही, मला त्या संस्कृतीचं काही देणं घेणं नाही. तुमचे महाराष्ट्राची सं-, तुम्ही काय काय ठेकेदार आहे का रे महाराष्ट्राचे? तुम्ही काय बाप लागून गेला का महाराष्ट्राचा? महाराष्ट्र म्हणजे तुम्ही नाही आहे. हे जे महाराष्ट्रातली शंभर सव्वाशे घराणी प्रस्थापित जी काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये काम करतायत ते म्हणजे महाराष्ट्र. ही जी त्यांच्या डोक्यात संकल्पना आहे ती पहिली त्यांनी काढून टाकावी. महाराष्ट्र म्हणजे अठरा पगड जाती आहेत, महाराष्ट्र म्हणजे बारा बलुतेदार आहे, महाराष्ट्रामध्ये तीनशे सेहेचाळीस ओबीसीच्या जाती आहेत, महाराष्ट्रामध्ये मागासवर्गीय समाज आहे, महाराष्ट्रामध्ये आदिवासीच्या त्रेचाळीस मुख्य जाती आहेत आणि एकशे पंच्याऐंशी उपजमाती आहेत. महाराष्ट्रामध्ये गरीब मराठा आहे, महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण आहे, महाराष्ट्रामध्ये जैन आहे. असा विशाल महाराष्ट्र आहे. तो कुठल्या शंभर पन्नास घराण्यामध्ये वाटून घेतलेला महाराष्ट्र नाही. आणि त्यामुळं तुम्हाला जरी वाटलं माझी संस्कृती खराब आहे आणि तर तुम्ही त्याच्याबद्दल काही म्हणायचे मला, मला त्याचं काही देणं घेणं नाही आहे. मला माहित आहे ना मी कशासाठी काम करतो. मी लोक माझ्यासाठी काय येतात, मी काय माझी संस्कृती खराब असतील तर लोक माझ्याकडे येतील का? चंद्रकांत दादांना तुम्ही काय बोलता रे? का जोड्यान हाणू का तुम्हाला मी? हाणू का? कुणाच्या वॉर रूम आहेत? कुणाच्या वॉर रूम मध्ये पाचशे लोक आहेत? आता मी काल बोलतो रोहित पवार नातू बोलतोय आज मीडियामध्ये की ते बिरोबा बन आहे आणि त्यांचे काय बोलावं त्यांनी तिथं ठरवलं पाहिजे.